नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 21 विराम चिन्हे, इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर आपण सुरुवात करूया हा क्विजचा व्हिडिओ बघण्यासाठी. विराम चिन्हे लक्षात ठेवा, विराम म्हणजे विश्रांती अथवा थांबणे. आपण बोलताना मध्ये थांबतो, वाचताना सुद्धा वाक्य कुठे संपते, प्रश्न कोठे आहे, उद्गार कोणता, वाक्यात कोठे व किती थांबावे हे कळले पाहिजे. ते समजवण्यासाठी जी चिन्हे वापरली जातात त्यांना विराम चिन्हे म्हणतात. पूर्णविराम वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात, जसे मी दररोज शाळेत जातो. अर्धविराम दोन छोटी वाक्ये उभयान्वयी अवयवांनी जोडतात तेव्हा वापरतात. गड आला पण सिंह गेला. अपूर्णविराम वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरावा. पुढील उदाहरणे सोडवा. 4 आहे स्वल्पविराम. एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास वापरतात. हाक मारून काही सांगताना नावापुढे ऑब्लिक संबोधनापुढे वापरतात. गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी या भारतातील नद्या आहेत. श्यामल पुस्तक दे, अशा प्रकारे. त्यानंतर आहे प्रश्नचिन्ह. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी वापरतात. तू कुठे गेला होतास? 6 आहे उद्गार चिन्ह. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी वापरतात. बापरे, केवढा मोठा हा हत्ती. 7वा आहे अवतरण चिन्ह. एकेरी किंवा दुहेरी एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना वापरतात. दुहेरी बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. गांधीजींनी चले जाओ ही घोषणा दिली. शरद म्हणाला मी सहलीला येईन. 8वा आहे संयोग चिन्ह. दोन शब्द जोडताना वापरतात. ओळीतील शेवटचा शब्द जर तोडावा लागत असेल तर त्याचे दोन भाग करताना आई वडील. उदाहरणार्थ अनेक बोलीभाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात. 9वा आहे अपसारण चिन्ह. वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा नसल्यास अपसरांची न वापरतात. महाराज तुमचा राजवाडा जळून. आणि 10वा आहे अवग्रह. एखाद्या वर्णाचा लांब दीर्घ उच्चार करताना वापरतात, जसे सी. 11 आहे काकपद. अधिक माहितीसाठी लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी ची खूण करतात. क्रिकेट मी याप्रमाणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण यावरील प्रश्न बघूया. प्रश्न पहिला, पुढे दिलेली विरामचिन्हाच्या नावासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. उद्गार चिन्ह. पर्याय हे आहेत बघा. कुठला पर्याय बरोबर असेल? तुमचा टाइम सुरू. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, उद्गार चिन्ह. दुसरा प्रश्न आहे मधला, पुढे दिलेल्या विरामचिन्हाच्या नावासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अपूर्ण विराम. पर्याय हे आहेत पहा. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय बरोबर आहे, अपूर्ण विराम. पुढचा प्रश्न बघूया. पुढे दिलेल्या विरामचिन्हाच्या नावासाठी योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. संयोग चिन्ह. पर्याय हे आहेत पहा. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया संयोग चिन्ह कोणता आहे. ए हे पर्याय बरोबर आहे, संयोग चिन्ह. पुढचा प्रश्न पाहूया. अवग्रह चिन्ह. पर्याय हे आहेत पहा. कोणता पर्याय बरोबर असेल? अवग्रह चिन्ह. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, अवग्रह चिन्ह. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नातील वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आली आहेत? यामधला प्रश्न आहे 1, आजोबा म्हणाले, अगं या मोबाईलचे काही खरं नाही, त्यापेक्षा पत्र लिही बाईंना. पर्याय हे आहेत पहा. 5, बी आहे 4, सी आहे 6, डी आहे 8. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, 5 विरामचिन्हे यामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नातील वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आली आहेत? 2 नंबर आहे, उडणे, हवा जाणे, फुगा फुटणे या क्रियांचा शब्दशः अर्थ अभिप्रेत नाही. पर्याय हे आहेत पहा. ए 7, बी 6, सी 5, डी 8. तुमचा टाइम सुरू. किती विरामचिन्हे आहेत ओळखा. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, 6 विरामचिन्हे या वाक्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. अय्या हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. पर्याय हे आहेत पहा. ए 5, बी 3, सी 4, डी 2. तुमचा टाइम सुरू.
या वाक्यामध्ये किती विरामचिन्हे आहेत? सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. 4 विरामचिन्हे या वाक्यामध्ये आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. त्याने अशी शपथ घेतली, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. पर्याय हे आहेत पहा. ए 3, बी 1, सी 2, डी 4. तुमचा टाइम सुरू. या वाक्यामध्ये किती विरामचिन्हे आहेत ओळखा बघूया. तर या वाक्यामध्ये 3 विरामचिन्हे आहेत, पर्याय ए. पुढचा प्रश्न पाहूया. तात्यांनी विचारले, सफाईच्या कामात वाईट काय आहे? या वाक्यामध्ये किती विरामचिन्हे आहेत? पर्याय हे आहेत पहा. ए 2, बी 3, सी 4 आणि डी आहे 7. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, 3 विरामचिन्हे आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक वाक्यात एक विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे, ते दर्शवणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आपण बागेत जाऊन तिथे खाऊ खातो, परंतु केलेला कचरा आपण कचरा कुंडीत टाकत नाही. या वाक्यामध्ये कोणत्या ठिकाणी विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? पर्याय हे आहेत पहा. ए, बी, सी आणि डी. तुमचा टाइम सुरू. तर सी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया. फार सुंदर होती ही हात चलाकी, कितीतरी वेळ मी तिथे पाहत उभी असायची. पर्याय हे आहेत पहा. तुमचा टाइम सुरू. सी हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. वडील म्हणाले, तुम्ही आता सर्वांनी 1 तास अभ्यास करा. पर्याय हे आहेत पहा. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणते विरामचिन्ह या ठिकाणी द्यायचे बाकी आहे. बी हे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. काय हे चित्र तू काढलेस? पर्याय हे आहेत पहा. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कोणतं विरामचिन्ह बाकी आहे. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. का आम्ही आहोत की? साधना व जया एकदम बोलल्या. पर्याय हे आहेत पहा. पूर्णविराम, प्रश्नचिन्ह, सी आहे स्वल्पविराम, डी आहे उद्गारवाचक चिन्ह. तुमचा टाइम सुरू.
तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह द्यायचं बाकी आहे. बी हे पर्याय अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. तुझ्या मित्राचे नाव काय? पर्याय हे आहेत ए पूर्णविराम, बी उद्गारचिन्ह, सी प्रश्नचिन्ह, डी अपूर्णविराम. तुमचा टाइम सुरू. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न पाहूया. शाळेतील चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. पर्याय हे आहेत पहा. ए प्रश्नचिन्ह, बी पूर्णविराम, सी अपूर्णविराम आणि डी आहे उद्गारचिन्ह. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पूर्णविराम द्यायचे बाकी आहे. पुढचा प्रश्न बघा, हे गाव कसं साजरा गोजर दिसत आता. पर्याय हे आहेत बघा, ए उद्गारचिन्ह, बी प्रश्नचिन्ह, सी पूर्णविराम, डी अपूर्णविराम. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय बरोबर आहे, उद्गारचिन्ह. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.